आणि म्हणून माझा प्रचार आणि प्रसार कोणी कारखा कारखान्यातला कर्मचारी येऊन करणार नाही कोणी शिक्षण संस्थेतला येऊन कर्मचारी करणार नाही माझी शक्ती माझी ऊर्जा कुणी असेल तर स्टेजवरील सर्व बसलेले समोर माझे बसलेले आणि माझ्या बहिणीवाले तुम्ही आहात आणि म्हणून पुढचं प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतोय तुम्ही करणार का नाही करणार मला खात्री आहे उद्या रक्षाबंधन आहे आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींना हा कार्यक्रम मी या ठिकाणी समर्पित या ठिकाणी मी करतो फूलों का तारों का सबका कैना है एक हजारो में मेरी बहना है बहीण भावाचं हे पवित्र नातं आयुष्यभर असतं ते कधीच तुटत नाही तसेच लाडक्या बहीण योजना मुख्यमंत्र्याच्या वतीनं आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्याच्या वतीनं आणि राज्याचा मंत्री म्हणून ही योजना कधीच बंद पडणार नाही हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा या ठिकाणी मी तुम्हाला देतो मित्रांनो जाणीवपूर्वक महायुतीच्या सरकारनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही राज्यामध्ये त्या ठिकाणी आणली आणि माझ्या बहिणीला आपण मदतीचा हात दिला पाहिजे तिच्या अडचणीला आपण मदत केली पाहिजे या भावनेतून ही योजना आपण संबंध राज्यामध्ये त्या ठिकाणी आणली आणि जवळपास राज्यामध्ये एक कोटी पस्तीस लाख माझ्या बहिणींनी त्या ठिकाणी अर्ज केला आणि पात्रसुद्धा त्या ठिकाणी झाले आणि काल मुख्यमंत्र्याच्या उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये सर्वांच्या अकाउंटवरती पैसेसुद्धा त्या ठिकाणी आले आणि म्हणून माझ्या बहिणीवाला मला विनंती करायची इथं बसलेल्याच्या प्रमुखाला की किती खात किती माझ्या बहिणीच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आले जरा मोबाईल वरी करून त्या ठिकाणी मला सांगा टॉर्च लावून हा वर करून सांगा सगळ्यांनी म्हणजे जवळपास सगळ्यांच्या वरती आले आणि काही बहिणींच्या जर राहिल्या असतील तर तुमच्या खात्यावर सुद्धा काही त्रुटी असतील तर मी सर्व अधिकाऱ्यांना मी सूचना केल्या इथेच बसतील सर्व अधिकारी कर्मचारी आणि माझ्या बहिणीचे आधार कार्ड काही संलग्न करायचे राहिले असतील लिंक करायचे राहिले असतील तर ते सगळे सुद्धा लिंक करून माझ्या सगळ्याच्या सगळ्या बहिणीच्या खात्यावरती हे पैसे टाकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही हाही शब्द या कार्यक्रमाच्या का निमित्ताने या ठिकाणी देतो आज माझ्या सर्व अधिकाऱ्यांनी सर्व कर्मचाऱ्यांनी माझ्या उमेदच्या अभियानाचे प्रमुख असतील सी आर पी बचत गटाच्या अध्यक्ष असतील सचिव असतील माझ्या अंगणवाडी कार्यकर्ता कार्यकर्ता का असतील अंगणवाडी मदतनीस असतील गटप्रवर्तक असतील आशा वर्कर असतील आय सी एडच्या सर्व कर्मचारी अधिकारी असतील या सर्वांनी रात्रीचा दिवस करून जवळजवळ आपल्या मतदारसंघामध्ये मला वाटतं आतापर्यंत किती सत्त हजार ला ला। सत्तर हजार महिलांना आपण त्या ठिकाणी पात्र केलेलं आहे सत्तर हजार म्हणून या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून राज्याचा मंत्री म्हणून त्या सर्व अधिकाऱ्यांचं आणि सर्व ज्यांचं ज्यांचे नावं त्या ठिकाणी घेतलं त्यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन आणि आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो कालच <laughs> मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यांच्या भाषणात कि आज आपण महिन्याला एक हजार पाचशे आणि वर्षाला अठरा हजार रुपये आपण त्या ठिकाणी देतो तुमच्या आशीर्वाद तुमचे सहकार्य जर कायम आमच्या सोबत राहिलं तर याची नक्कीच रक्कम आम्ही पुढच्या वर्षी दुप्पट केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला ही शब्द हे तुमचं सरकार आहे हे गोरगरिबांचं सरकार आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे शेतकऱ्यांचं सरकार आहे हे शेतमजुरांचं सरकार आहे हे दीन दलितांचं सरकार आहे म्हणून आपल्या सर्व समाज घटकाला घेऊन हे राज्य आपल्या त्या ठिकाणी पुढे घेऊन जायचं आणि शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी घेऊन चालणार आहोत आपल्या मतदारसंघाचा विकास जर बघितला आपण माझ्या बहिणीवाला मी दोन तीन प्रश्न या ठिकाणी विचारतो माझ्या अंगणवाडी सेविका असतील अशा कार्यकर्ते असतील मदतनीस असतील गट परवर्तिक असतील ह्या शिकलेल्या आहेत तुम्ही मला एक सांगा या पाच वर्षामध्ये उदगीर जळकोट मतदारसंघाचा काही बदल झालाय का नाही जोड सांगा झालाय का नाही आज माझ्या मतदारसंघामध्ये मी उदगीरचा आज इथं काही सांगणार नाही पण जळकोटमध्ये माझ्या या शेतकरी बांधवांनी मला सांगितलं की भाऊ हा उंटाचा तालुका आहे हा डोंगरी तालुका आहे या तालुक्याची ओळख त्या ठिकाणी तुम्ही पुसण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि म्हणून तुमच्या जीवावरती तुमच्या आशीर्वादाने या भागाचा आमदार होण्याची संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली नेतृत्वाने पहिल्यांदा राज्यमंत्री केलं आणि आज कॅबिनेट मंत्रीपदाची संधी मला त्या ठिकाणी प्राप्त झाली आणि म्हणून शेतकरी बांधव मला सातत्याने सांगत होते की आपल्या भागामध्ये एकच नदी आहे तिचं नाव तेरू नदी आहे त्या तिरु नदीवरती भाऊ जसं विलासराव देशमुख साहेबांनी मांजरा नदीवरती बॅरेजेस केले अजितदादाने त्यांच्या भागात बॅरेजेस केले अशोकराव चव्हाण साहेबांनी गोदावरी नदीवरती बॅरेज केले आणि ते बॅरेज झाल्यानंतर त्यांच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती त्या ठिकाणी घडली आणि म्हणून तुम्ही सुद्धा तेरू नदीवरती बॅरेजेस त्या ठिकाणी केले अनेकांनी लोकप्रतिनिधी आश्वासन दिलं पण ते बॅरेजेस कधी पूर्ण झाले नव्हते पण मी संकल्प केला आपण जर या भागाचा आमदार या भागाचा लोकप्रतिनिधी जर झालो तर माझं स्वप्न असेल की या मतदारसंघामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आपण तिरु बॅरेजेस केले पाहिजे आज सात बॅरेजेस उभा करून आपल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचं काम आपल्या तिरु नदीवरती आपण त्या ठिकाणी घडवले बॅरेजेस झालेत कराय काही बॅरेजेस झालेत झालेच आज दळणवळण व्यवस्थेमध्ये आपण जाम ते तोगरीचा रस्ता केला आज लातूर ते लातूरला जाण्यासाठी उदगीरहून एक तास लागतो जळकटून सव्वा तासामध्ये पोहोचतो नांदेडला जायचं असेल तर आता इथून पंचेचाळीस मिनिटामध्ये नांदेडला जातो उदगीरला आपण वीस मिनिटामध्ये त्या ठिकाणी जातो दळणवेळण व्यवस्थेमध्ये आपण अतिशय सक्षम झालो आज घवांपासून ते पार चाकूर जवळजवळ तीनशे कोटी रुपये आपण सिमेंट काँग्रेसच्या रस्त्याला त्या ठिकाणी आपण मंजुरी दिली आज प्राथमिक आरोग्य के केंद्राच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सक्षम झालो आज आपण गुडसूरला प्राथमिक आरोग्य केंद्र उभा केलं आज आपण आत्मूरमध्ये त्या प्राथमिक आरोग्य केंद्राची दुरुस्ती केली आता नव्यानं त्या ठिकाणी आपण प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी आपण करतोय आज गोमशीला प्राथमिक आरोग्य केंद्राचं भूमिपूजन केलं आज मंगरुळला प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्ण त्या ठिकाणी झालंय वाढवलेला ग्रामीण रुग्णालय आपण त्या ठिकाणी केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण सक्षम होण्याचं काम आपण त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघाने आपण त्या ठिकाणी केलं विजयाच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप अडचणी होत्या आणि म्हणून सात सबस्टेशन आपण त्या ठिकाणी उभा केले आज कोलोचा आपण त्याची पॉवर वाढवली जळकटपूरची पावर वाढवली आड गुडसूरमध्ये केलं आपण माधलापूरला स केवी केवीचं सबसेशन त्या ठिकाणी उभा करतोय आपण विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा सक्षम होण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून जे जे काही आपल्याला या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास करायचा होता ते पूर्ण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आज तुम्ही जाऊन बघा आपली प्रशासकीय इमारत सर्व ऑफिसेस एका जागी यावेत माझ्या माता भगिनी माझे बांधव शेतकरी बांधव वेगवेगळ्या ऑफिसमध्ये जाऊन खेटे मारण्यापेक्षा सगळे ऑफिसेस त्या ठिकाणी एकत्र आले पाहिजे लातूरला जशी नसेल असली चांगली प्रशासकीय इमारत आपण जळकोटमध्ये त्या ठिकाणी बांधली आज रेस्ट हाऊस माझी माता भगिनी असेल किंवा बी आय पी माणूस जर जळकोटला आला तर त्याला बसायला सुद्धा जागा त्या ठिकाणी नव्हती जिल्ह्याच्या ठिकाणी जसं रेस्ट हाऊस असेल आहे त्या ठिकाणी आपण उदगीरला जळकोटला सुद्धा आपण रेस्ट हाऊस उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलंय त्याचं सुद्धा उद्घाटन आपल्याला लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी करायचं एम बीचं ऑफिस इथं आणलं कार्यकारी अभियंताचं ऑफिस आणलं सर्व समाज घटकाला घेऊन जायचं म्हणून आपण वीरशेव लिंगायत भवन आपण त्या ठिकाणी बांधतोय मराठा समाजाचं भवन जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झाले बोधविहार त्या ठिकाणी उभा केलं अण्णाभाऊ साठ्यांचं सभागृह आपण त्या ठिकाणी उभा केलं सर्व महापुरुषांचे पुतळे आपल्या मतदारसंघात असले पाहिजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला आपण पैसे दिले महात्मा बशेवरांचा पुतळा उभा राहिलाय अण्णाभाऊ साठ्यांचा पुतळा उभा राहिलाय बाबासाहेब आंबेडकरांच्या चपुत्र्याचं काम पूर्ण झालं आता त्याला लवकरात लवकर तोही पुतळा त्या ठिकाणी उभा राहील अशा अनेक गोष्टी आपल्या मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि म्हणून माझ्या बहिणीवाला मला सांगायला आनंद होतोय की तुमच्या आशीर्वादाने आज राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून मला त्या ठिकाणी काम करायची संधी मिळते मी ज्या खात्याचा मंत्री आहे ना बंदरे खात हे तुम्हाला कोणालाच माहीत नाही आणखीन इलेक्शनला दोन महिने बाकी आहेत त्या दोन महिन्यामध्ये प्रतिनिधी स्वरूपामध्ये माझ्या बहिणी एक बस गाडी करून मुंबईला आलं पाहिजे सगळं अख्खं समुद्र सातशे वीस किलोमीटर समुद्र माझ्या ताब्यामध्ये आहेत म्हणजे तुमच्या ताब्यात आहे ते समुद्र सफारी तुम्हाला मला करून दाखवायचे सांगण्याचं तात्पर्य काय तर ता त्या बंदरे खात्याचा मी मंत्री आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी शहात्तर हजार कोटीच वाढवण बंदर माझ्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून त्या खात्याचा मंत्री म्हणून आता त्या खात्यामध्ये साडे बारा लाख तरुणाला रोजगार त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे किती साडेबारा लाख म्हणून आपल्या भागातले माझ्या माय भहिणीचे जे कोणी मुलं असतील त्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने झालं असेल किंवा त्यांच्या परीनं त्या वाढवण बंदरामध्ये सुद्धा जास्तीत जास्त तरुण पोरं आपल्या मतदारसंघातले आपल्याला त्या ठिकाणी लावायचे आहेत आणि म्हणून त्याची सुद्धा यादी माझ्या सर्व बहिणीवाला पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायची आपल्याला आज सिंचनाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं जलसंधारणच्या बाबतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगितलं कृषीच्या बाबतीमध्ये सुद्धा सोपासाहेबांनी खूप चांगल्या भाषेमध्ये त्या ठिकाणी भाषण केलं आज शेतकऱ्याला आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपण मोफत वीज त्या ठिकाणी आपण देत आहोत पाच वर्ष आपण त्याला मोफत वीज त्या ठिकाणी आपण देणार आहोत मागचा सुद्धा बिल आपण बिल त्या ठिकाणी आपण माफ केलेला आहे जे तरुण पोर आज शिकून सुद्धा बेरोजगार आहेत त्यांना सुद्धा टायफंड देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलाय जो पोरगा मुलगा बारावी पर्यंत शिकलाय त्याला साडेसहा हजार रुपये जो पोरगा डिप्लोमा केलाय त्याला आपण आठ हजार रुपये आणि जो मुलगा मुलगी ग्रॅज्युएट झाले त्याला आपण दहा हजार रुपये सुद्धा देण्याचा निर्णय घेतला त्याची सुद्धा अंमलबजावणी त्या ठिकाणी आहे आज माझी सर्व इथं बहिणी बसल्यात स्वयंपाक त्याला करावा लागतो खातो फक्त आम्ही गॅसच्या बाबतीमध्ये जेवढं महत्व त्यांना गॅस सिलेंडरचं एवढं आपल्याला महत्व नाही आणि म्हणून वर्षाला तीन मोफत सिलेंडर अन्नपूर्ण योजनेमधून आम्हाला तुम्हाला देण्याचा निर्णय सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे त्याचा सुद्धा लाभ आपल्या त्या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो ज्येष्ठ नागरिक अनेक का आहेत माझ्या भगिनी सुद्धा माझ्या आया ज्येष्ठ आहेत त्यांना मनामध्ये वाटतं कुठं महादेवाला जावं कुठे विठ्ठलाला जावं कधी काशीला जावं कधी अयोध्येला जावं असं वाटतंय की नाही आणि त्याच्याकरता सुद्धा आम्ही योजना आणली आहे तीर्थछत्र योजना आणि म्हणून त्या योजनेतून सुद्धा माझ्या ज्येष्ठांना माझ्या ज्येष्ठ आयाना सुद्धा त्याचा त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे हे शासन हे तुमचं शासन आहे नाहीतर अगोदरचे लोक स्वतःसाठीच कारखाना स्वतःच्याची घरं भरण्यासाठी सगळं पुढारपण त्या ठिकाणी करत होते पण आम्ही सगळ्यांनी ठरवलंय पन। करें करें। की जनतेचे सेवक आहोत आपण आपल्याला जनतेसाठी आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि म्हणून जाणीवपूर्वक ही योजना आम्ही आपण त्या ठिकाणी आणली आणि ही योजना संबंध महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय जसं माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण आपण म्हणतो का नाही तसं ही योजनासुद्धा लाडकी त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून त्याचा प्रचार त्याचा प्रचार आपल्या जर एखाद्या बहिणीला लाभापासून वंचित ठेवत असेल तर ते काम तुमचं आहे आज फक्त आपण बाजा बारा हजार महिनापैकी फक्त आपण प्रतिनिधिक स्वरूपामध्ये अध्यक्षाला आणि सचिवाला इथं आपण त्या ठिकाणी बोलवलेला आहे आणि म्हणून इथून गेल्यानंतर आपल्या भावाचा निरोप प्रत्येक गावातल्या व्यक्तीला राहिलेल्या बहिणीला आपण त्या ठिकाणी निरोप दिला पाहिजे आज मला तुम्ही राख्या बांधल्यात संबंध म मतदारसंघातील बहिणीला राख्या बांधल्या असं मी या ठिकाणी समजतो आज एका बहिणीच्या मी पायाला स्पर्श केला आणि त्याही तुम्हीही समजा तुमच्या सगळ्याच्या पायाला स्पर्श केला असंही त्या ठिकाणी तुम्ही समजत कारण बहिणीचे आशीर्वाद खूप मोठे असतात शक्ती फार मोठी आहे नारी शक्ती काही साधी नाही म्हणून कुठलीही तुम्ही का आता काळजी करायची गरज नाही मला माहित आहे समोर बसलेल्या माझ्या ज्या सी आर पी आहेत बचत गटाच्या अध्यक्ष आहेत सचिव आहेत सदस्य आहेत मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देणार आहे आपण इन्फ्रास्ट्रक्चरचे काम तर खूप केले आज मतदारसंघ आपल्या विकासाच्या बाबतीमध्ये फार पुढे गेला आज इथं बसलेली माझी बहीण माझी आई पिण्याच्या पाण्यासाठी घागर घेऊन विहिरीवर जात होती आपशाला मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावात आपण ती योजना आणली आणि आता भविष्यामध्ये पंचावन्न लिटर प्रमाण शुद्ध पाणी देण्याचा सुद्धा आमचा विचार आहे आणि ती योजना पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देतो आज गावातल्या अनेक सरपंच अनेक प्रमुख या ठिकाणी बसलेत जर समजा आतपूरचा आमचे सरपंच चंद्रशेखर पाटील असतील किंवा प्रशांत सोलेसाहेब असतील हे लोकांच्या गावातले जिथून सोर्स असतो तिथला जर सोर्स संपला तर पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करूनसुद्धा आपण वाटर ग्रीड योजना आपल्या मतदारसंघात आली आज मोठे मोठे पैप रस्त्याने तुम्ही बघताय रे मोठे मोठे पैप बघताय रे तुम्ही हे कशाचे पैप आहेत पाण्याचे कुठून येत ते पाणी बारुळच्या धरणातून नांदेड जिल्ह्यातून आपल्या एकशा एकशे ब्याण्णव गावामध्ये ती योजना मी त्या ठिकाणी आणली आहे सहाशे कोट रुपये खर्च करून माझ्या <प्राणा> माय मावलेला माझ्या बहिणीवाला पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून त्यांच्या घरामध्ये स्वच्छ पाणी त्या ठिकाणी आलं पाहिजे याचा विचार करून ती योजना त्या ठिकाणी आपण आणलेली आहे आणि म्हणून त्या योजना सुद्धा प्रचार आणि प्रसार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे आज माझ्या बचत गटाच्या सांगता सांगता विसरलो आज मी उदगीरला एम आय डीशी मंजूर केले जळकोटला मिनी एम आय डीशी केले आणि म्हणून तिथे सुद्धा तुम्हाला उद्योग उभा करण्याकरता मी जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन हे तुम्हाला या ठिकाणी मी देतो तर मला माहिती आहे बचत गटांना अनेक अडचणीला हो त्या ठिकाणी तुम्हाला समोर जावं लागतं अनेक आर्थिक आर्थिक अडचणीला तुम्हाला त्या हो ठिकाणी तुम्ही समोर त्या ठिकाणी जात आहे म्हणून तुमचा उद्योग त्या ठिकाणी जे तुम्ही कराल त्याला मार्केट त्या ठिकाणी मिळालं पाहिजे म्हणून भविष्यामध्ये मी कसल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या कायकाळ कार्यकाळामध्ये मी उदगीरमध्ये सुद्धा मोठा एक उद्योग आणून तुमच्या तरुणाला रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम भविष्य काळामध्ये मी या ठिकाणी करणार आहे आणि इथे सुद्धा उभा करून इथले छोटे मोठे उद्योगाला चालना देण्याचं काम मी दे त्या ठिकाणी मी करणार आहे आज आरोग्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला बोललो पण ती प्राथमिक उपचार प्राथमिक आरोग्य के केंद्रामध्ये आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी होत असतात जर मोठा आजार झाला काही अपघात झाला तर आजही बी आजही आपण हैदराबादला जातो आजही आपण पुण्याला जातो आजही आपण मुंबईला जातो आणि म्हणून तोच विचार करून मी अर्चना ताई आपल्या शिवराज पाटील साहेबांच्या सुनबाई आहेत त्यांनी लाईफ केअर हाऊस हौस्ट, हॉस्पिटल उदगीरला चालू केलं पण काही कारणानं आर्थिक अडचणीमुळं बँकच्या लोन मुळं ते हॉस्पिटल त्या ठिकाणी बंद करण्यात आलं आणि म्हणून त्याला मी विनंती केली आहे की, की भविष्यामध्ये अंबाजोगाला मेडिकल कॉलेज होऊ शकतं बारामतीला मेडिकल कॉलेज होऊ शकतं आणि माझ्या उदगीरला का होऊ शकत नाही म्हणून भविष्यामध्ये माझा प्लॅन आहे उदगीरला मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी काढायचं आणि त्या मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून चांगल्या आरोग्य सुविधा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून तुम्हाला सर्वांना हात जोडून तुम्हाला विनंती करणार आहे मी मी जर या पाच वर्षामध्ये या भागाचा विकास जर केला असेल तर माझ्या भैणीवानी खंबीरित्या माझ्या पाठीमागं उभारलं पाहिजे अशी प्रामाणिकपणे इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो मला खात्री आहे आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात कशामुळं तर माझ्यावरचं प्रेम याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात आणि म्हणून येणाऱ्या भाऊ असतील तुम्ही सर्व बहिणी असतील या मतदारसंघाचा विकास करण्याकरता आपला उदगीर जिल्हा निर्मिती करण्याकरता आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर आपण सगळेजण मिळून हातात हात घालून या मतदारसंघाचा विकास करण्याकरता आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया आता मी राष्ट्रपती महोदया या देशाच्या कोणत्या कोण आहेत एक महिला आहे ते पण आदिवासी आहेत द्रपुदू मुर्मू मॅडम त्या तीस जुलैला आपल्या मध्ये महिला सक्षमीकरण शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या कार्यक्रमाला त्या उपस्थित राहिल्या होत्या आणि तथागत विश्वाला शांती शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धाच्या विहिराचं सुद्धा उद्घाटन त्यांच्या शुभ त्या ठिकाणी होणार होतं पण कोल्हापूरला आणि पुण्याला प्रचंड मोठा पाऊस झाला आपल्याकडेही खूप मोठा पाऊस झाला पा। आणि पाऊस पडल्यामुळं त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आला आणि आता तो कार्यक्रम चार सप्टेंबरला त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यांची आणि मुख्यमंत्र्याची आणि दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांची इच्छा आहे की त्या कार्यक्रमाला सगळ्यात जास्त माझ्या महिला असल्या पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलंय एक लाख महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आव्हान निमंत्रण राज्याचा मंत्री म्हणून तुमचा लाडका भाऊ म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला ठिकाणी देतो सकाळी अकरा वाजता ते उदगीरमध्ये येतील पहिल्यांदा ते बुद्धविहाराकडे जातील तिथं त्यांचं उद्घाटन करतील तिथं प्रार्थना होईल तो कार्यक्रम संपला की उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानामध्ये महिला सक्षमीकरण शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याला मार्गदर्शन करण्याचं काम या देशाच्या राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी करणार आहेत आणि म्हणून जास्तीत जास्त आपण उपस्थित राहण्याचं काम आपण त्या का ठिकाणी करावं आता इथून गेल्यानंतर त्याचा प्रसार आणि प्रचार प्रत्येक माझ्या बहिणी आपल्या आपल्या गावात त्या ठिकाणी आपण केला पाहिजे एवढी या प्रसंगी या ठिकाणी मी विनंती करतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम आपण सुशांतजी शिंदे साहेब आणि तुमची सर्व टीम मग बी ओ असतील तहसीलदार असतील सर्व विभागाचे अधिकारी असतील यांनी या ठिकाणी केल्याबद्दल मनपूर्वक मी तुमचे अभिनंदन आणि तुमचं या ठिकाणी मी कौतुक करतो आणि आमचे रमेश आणना कुठे गेले रमेश आणंबरकरे साहेबांची कल्पना आहे माझ्याही